म्हैस आहे म्हैस, केवढी पण मोठी आहे. बाप, तेव्हा त्यांना कसं ट्रेन केलंय. ही शेती लावली आहे बाबू.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी म्हटलं थोडासा फेरफटका मारूया, कारण आता मी उद्या जाणार आहे मुंबईला. आणि नेहमी कसं आम्ही कारने फिरतो ना, तर कारने पावसातलं सृष्टी सौंदर्य नीट पाहायला नाही मिळत. आणि आता आम्ही चालत चाललोय मोड्यावर, म्हणजे आमचं जे फार्म हाऊस आहे ना त्या ठिकाणाला मोडा म्हणतो आम्ही, तर तिथे चाललोय. तर म्हटलं थोडंसं चालत जाऊया. आणि आता आम्ही आलोय समुद्रावर. तर ते बघा पीर बाबांचा
बोट बघा आणि आमची गावकडीची बोट बघा.
दर्गा आहे समुद्रामध्ये. आणि हे इथे बोटीचं काम चालू आहे. तर चला आपण जाऊया. मस्त पावसाळ्यामधलं जे छान सौंदर्य आहे ना ते आपण आता चालत चालत न्याहाळूया. चला शुभम, चल चल चल. याचे राजू बघ, रशी बघ एवढी मोठमोठी आहेत.
मासेमारी.
हा, ही जी बोट आहे ना ही मशीनवर चालते, वल्ल्यावर नाही चालत. चला पाऊस पडायच्या आधी आपण चला. या वेली बघ कशा चढल्यात ना, या पोलवर चढल्यात आणि या झाडावर, दोन्ही पण पोल आणि वायर आहे. हा हा, कसली वेल आहे काय माहिती. काळी मिरीच्या पण अशाच चढतात. हा बघ सगळीकडे टाकळा आलेला आहे, टाकळा आणि मध्ये मध्ये वेगळं काहीतरी आहे.
मला वाटतं की भरपूर शिकलेली.
हा कसा कच्चा रस्ता आहे ना, आणि माती बघ, त्यामुळे पाणी पडल्यामुळे पूर्ण हा सर्व रस्ता लाल लाल झालाय.
चिखल झालाय, चिखल.
पावसाचं पाणी आहे, ते समुद्राला जाऊन मिळतं.
हे डॅम चालू आहे.
कळलं?
तू माशी येतात बघ डॅम मधनं, खोंड टाकायला पाहिजे. काय ग?
तेव्हा ते तिकडून पाणी येतं
आड
आणि हे इथून असं जातं.
मी पुढे चाललोय. तिकडे तिकडे तिकडे
ए लाजरी लाजरी लाजरी, हे बघ आता ती लाजेल बघ.
मी दाखवतो. हे बघ, आता हे आहे, हे चालू आहे, हे दाबल्यावर असं बंद मिटून जाते पूर्ण.
हा
हे बघ, हे चालू आहे, हे दाबलं मिटून जाते. हे मजा येते याच्यात. हे पायाने पण करू शकतो.
भरपूर आहे ना, सगळीकडेच आहे.
हे बघ इकडे बघ,
हे पावसाळ्यात जास्त दिसते लाजरी. म्हणजे रानटी फुलं पण बघ ना किती सुंदर दिसतात.
तिकडनं जायचंय.
पावसामुळे बघ ना हे पूर्ण कसं हिरवगार पण आहे. पावसात जास्त हिरवगार दिसतं. हे ठिकठिकाणी बघ कशी फुलं दिसतात मस्त.
हे कोणचं आहे एवढं? काय ग?
हे बघ किती सुंदर दिसतं ना. आणि सगळीकडे अळूची पानं,
हे ते माड दिसतात काय? हे कानमुंगी बघ, ही बघ, ही बघ, ही चावलेली मला कानमुंगी, मुंगी ती.
सगळीकडे अळूची पानं आहेत. तुला कानमुंगी म्हणतात काय?
हो, डोंगरासारखी लाल असते.
हो का?
<laughs>
किती छान दिसतं ना पावसाळ्यात सगळीकडे हिरवगार.
काय काय लोकांनी आयडिया काय केल्यात बघ.
आणि हे आपलं पठाण काकांचं दुकान, शुभमचं फेवरेट. इथे शुभमला हवे ते खायला घ्यायला मिळतं. काय घेतो शुभम?
आणि माझा मी काय पण इथे माझा मित्र पण आहे फैज.
मँगो पेप्सी आहे का विचार?
मँगो
मँगो पेप्सी 4 आणि फ्रुटी 1.
200.
काय
ते चटाका फटाका पण घे,
चटका फटाका ते काय असतं?
सांगते ना, चटाका फटाका
चटका फटाका ते तिकडे दिसते ते. हा सांग तू. नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, मँगो फ्रुटी हे नाही, ते बॉक्स वालं नाहीये, स्ट्रॉ वालं.
वाला.
अरे बापरे, त्याला माझा पाहिजे. देत ना फ्रुटी, फ्रुटी दे एक, ते नकोय लगेच.
मी आता माझ्या VIP bedroom मध्ये जाणार आहे की नाही.
हा चल चल चल, ते सगळं बॅग मध्ये भर. बॅग मध्ये भर.
हे आपल्याला आणि हे मॅजिक साठी.
हा चला. मुंबईला हे सगळं मिळत नाही, खाण्यामध्ये वेगळीच मजा.
हे घे, खायचंय.
आईला.
हे बघा, हे ना पेप्सी, मँगो पेप्सी. आणि गंमत म्हणजे हे मुंबईला आपल्याला मिळत पण नाही आणि इथे खाण्यात वेगळीच मज्जा. मस्त लागते, छान ना. हे सर्व मुंबईला नाही मिळत. मस्त वाटतं. शुभम बरोबर मी पण लहान झाले. शुभम दिसत नाही ना तुम्हाला? <laughs> त्याच्या व्हिडिओत नाही म्हणत नेहमी. आज तो स्कूलमधून लवकर आलाय घरी आणि म्हणून तो दिसतोय. चला शुभम बाबू.
बाबू, हा रेडा बघ केवढा मोठा. म्हैस आहे म्हैस, केवढी बघ मोठी आहे. बापरे,
मारेला तो खतरनाक.
म्हैस आहे ती म्हैस, पण केवढी मोठी आहे बघ.
घाबरवायला बघतोय.
आणि ती मस्ती करेल म्हणून तिच्या बघ, ती पळणार नाही म्हणून तिच्या ते गळ्यामध्ये बांधलंय, म्हणजे ती पळू शकत नाही जास्त. आता या दोन म्हैशी बघ, या नॉर्मल आहेत उंचीच्या, पण ती एकदम बलाढ्य आहे. रानगवा कसा असतो तशी दिसते. हे बघ इथे ना शुभम, आपली शेती होती बाबा असताना ना, इथे शेती करायची. आता इथे पूर्ण बघ, हे पूर्ण रद्द झालंय, कोणाची शेती नाही इकडे. पावसात चिखल उडवत जातात ना ते. कसं बघ हिरवं हिरवं गार. इकडे दूरवर काम करतात लोक. हे आपलं रामेश्वर मंदिर. तो बघ, तुझ्यावरच आहे तो मुलगा. मग बैलाची नांगरणी आपल्याला बघायला नाही मिळत. ये बाबू ये. बघ, बैलाची नांगरणी आता मिळते का आपल्याला बघायला? ये ना, ते बघ. तेव्हा त्यांना कसं ट्रेन केलंय.
बघ तो बघ कसं पेंडा घेऊन चाललाय.
एका बाजूला नांगरणी चालू होती आणि दुसऱ्या बाजूला लावणी चालू होती. अतिशय चिखल होता आणि वाटत होतं की त्या ज्या महिला काम करतायत त्यांच्याबरोबर जाऊन गप्पा माराव्या, पण ते काही आम्हाला जमलं नाही कारण खूपच चिखल होता.
एवढं चिखल आहे ना, त्यांच्या बरोबर आपल्याला जाता येणार नाही.
अर्थात चिखलामध्ये आम्हीसुद्धा लावणी करतो, पण आज आम्ही थोडंसं दुरूनच पाहिलं कारण पुढे पण आम्हाला हा सर्व नजारा पाहायचा होता.
तर ते बरोबर काम करतात.
आत्ताच्या युगात आपल्याला अशी बैलाची नांगरणी क्वचितच पाहायला मिळते, त्यामुळे आम्ही ही नांगरणी दुरूनच पाहिली आणि खूप कुतूहल वाटलं आणि आम्ही अगदी जवळ जाऊन ही नांगरणी पाहिली. शुभम सुद्धा अगदी कुतूहलाने पाहत होता ही नांगरणी.
व्हाईटवाला बैल आहे,
बिचारे बघ ना, चिखलात दमत असतील ना ते पण,
व्हाईटवाला बैल आहे ना, तो चांगला करतो.
ना ते पण दमत असतील बिचारे बैल. मग मग ते दमणार नाहीत.
मराठी चित्रपटातील गाणं तुम्हाला माहितीच असेल, काळ्या मातीत मातीत तिफन चालते.
काय रे, तू चिखलातून गेलास ना तिकडे? चिखलातूनच जायला लागेल. जाऊ दे.
तुम्ही निरीक्षण केलंय का, आता आपल्याला असे बैलही फिरताना दिसत नाही. बैलांची संख्या देखील खूप कमी झाली आहे, कारण बैलांची नांगरणी होतच नाही.
शेती लावली आहे बाबू.
आता सगळीकडे मशीन्स दिसतात. खूप चिंता वाटते की भविष्यात म्हणजे अजून 10 वर्षांनी कसं चित्र असेल, अशी बैलांची नांगरणी दिसेल का आपल्याला?
बाबू, मे महिन्यात हा मळा कसा होता ना, पूर्ण आपण याच्यामधूनच तिकडून चालत जायचो घरी, आणि आता पूर्ण शेतीने भरलाय, भात शेतीने मळा. आता आपण या केवळ बांधावरूनच चालून जाऊ शकतो.
बाण पण तुटलेला
हा.
माहिती नाही तुला? कुठे आहे बॉल?
ती लोक बघ कशी कामं करतायत.
पाणी जाते ते तिकडून. चला.
काम सोडलाय.
हम्म.
मी आडच मारणार आहे.
चल. मला माहित नव्हतं तुम्ही शेती करता.
नाही, आमची झाली आता त्यांची.
हो काय? हे बघा गुरव, मला असं वाटलं होतं की हे फक्त भटजीच आहेत.
हा.
<laughs> हे शेती करतात माहित नव्हतं मला.
<laughs> अच्छा.
हा, मग ही तुमची शेती आहे?
नाही नाही, ते रोहित शिवगण त्यांची आहे.
हा.
मी नांगर घेतलेला आहे ना, तर त्यामुळे त्यांच्या इथे मी नांगरायला आलेलो आहे.
हा. अच्छा अच्छा, नांगर म्हणजे हे मशीनचं, मशीनची नांगरणी.
हा, मशीन मशीन. हो हो, करतो आमची.
मग तुम्ही पण शेती करता? तुमची शेती कुठे आहे मग?
आमची रामेश्वर मंदिराजवळ आहे.
तिकडे शेती आहे तुमची?
होय.
अच्छा अच्छा अच्छा. मग काय यावर्षी तुम्ही पेरणी कधी केली? मे महिन्यात केली?
मे महिन्यातच 6 तारखेला पाऊस चालू झाला आणि आम्ही 5 तारखेला पेरलेलं.
मग म्हणजे जून महिन्यासारखं तुम्ही मे महिन्यात पेरणी केली.
जेव्हा मे महिन्यात. हो.
पूर्ण सगळं टाइम टेबल चेंज.
चेंज चेंज
<laughs> आता मे महिन्यात केली तुम्ही पेरणी, मग तुमचं आता ते मला वाटते लावणी पण झाली असेल, मग शेत पण मोठं वाढलं असेल मग.
झाली झाली. हो, वाढलंय.
अच्छा अच्छा, हे लावतायत ना?
आणि हे आता लावतायत. हम्म.
हा, ते म्हटलं ओळखीचे दिसतायत, मी लांबून तुम्हाला ओळखलं ओळखलं, पण मला असं वाटलं नाही की ते तुम्हीच असणार, कारण तुम्ही कधी शेती करताना मी पाहिलं नव्हतं.
बरोबर.
मग या वर्षीचा तुमचा काय एक्सपिरियन्स, म्हणजे कोणाची शेतीची काय म्हणजे हे वगैरे झाली, खराब वगैरे झाली शेती, काय झालं, काय झालं म्हणजे?
होय होय. खराब झाली. हो. रोपच रुजली नाही कोणाची पेरलेली.
ती ती अच्छा, जास्त पाऊस कधी होता?
जास्त पाऊस होता ना त्याच्यामुळे. मे महिन्यात जेव्हा पेरणी करायची त्यावेळेलाच पाऊस होता आणि नंतर जेव्हा पेरायला गेले तर त्यावेळेला पाणी भरपूर होतं, जमिनी गार झाल्या, त्यामुळे वाफा तयारच झाला नाही त्या ठिकाणी.
मे महिन्यात. हा. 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 अरे बापरे, एवढं नुकसान झालं यावर्षी.
होय, नुकसान.
पण असं कधीच होत नाही ना की मे महिन्यात पाऊस पडतो.
नाही नाही नाही, पण या वेळेला झालाच.
हा, ते पूर्ण आता काय माहितीये, पूर्ण निसर्गच बदलले आता.
हा, बदललेलं आहे, बरोबर.
मे महिना म्हणजे पूर्ण कसं होतं की गरमी, गरमी म्हणजे खूप गरमा असतो मे महिन्यात.
गरमी. बरोबर.
आणि आपली लोक साठा सुकवतात, हा, करवंदा सुकवतात, कोकम सुकवतात.
बस बस. कोकम सुकवताय.
यावर्षी सुकवला कोकमा?
नाही नाही नाही, आमची होती कोकम 25 एक किलो टाकून दिली आम्ही.
टाकून दिली, तेच झालं.
होय, इलाजच नाही.
म्हणजे काय म्हणते, मे महिन्यामध्ये पाऊस लवकर पडल्यामुळे आपला हापूस आंब्याची पण नुकसानी झाली आहे ना, कारण दरवर्षी हापूस आंबा हा मे एंडिंग पर्यंत असतो आणि या वर्षी हापूस आंबा कधी हे झाला, मला वाटते 10 तारीख पर्यंत सगळा संपला.
बरोबर आहे. होय, बरोबर. 10 10. होय होय, संपला.
आणि मग साठ आंब्याची नाही, साठ करवंद नाही, काहीच नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
मे महिन्यामध्ये पण नुकसान झालं हे सर्व आणि जून महिन्यामध्ये पण शेतीचं नुकसान झालं.
होय होय. बरोबर.
बरोबर आहे ना?
ओके.
हो, तुमचं नाव गुरव मला माहिती आहे, मी ओळखते तुम्हाला. पूर्ण नाव सांगा आमच्या सबस्क्रायबर्सना.
हा, माझं दिगंबर शंकर लिंगायत.
तुमचं पूर्ण नाव काय? हा, आणि तुम्ही काय करता, म्हणजे इथे कुठे असता?
मी रामेश्वर मंदिरामध्ये असतो.
मंदिरमध्ये असता.
होय होय.
<laughs> ते मला सांगायचं होतं आमच्या सबस्क्रायबर्सना.
बरोबर. होय होय होय. बरोबर.
ओके.
हो.
हे बोलायचं काय कोणाला? काय हे बोलायचं तुला?
हे बोलायचं आहे.
रोहित? कोण रोहित? याचं नाव काय? हा कुदळने खणतोय त्याचं
हे नाव काय तुझं?
काय? काय विशाल, काय करतो तू म्हणजे इतर वेळेला काय करतो शेती सोडून?
विशाल. विशाल.
शेती सोडून बांधकाम.
हे सांग, उभा राहा जरा.
बांधकाम. बांधकाम, जरा जवळ ये.
पुढे ये ना. बांधकाम करतो, आंबा व्यवसाय करतो, गडी.
अच्छा, तुझं नाव काय?
सुशांत सुशांत श्रीपद लाखन.
पूर्ण नाव सांग. सुशांत श्रीपत लाखन.
लाखन.
किती शिक्षण तुझं?
10वी.
10वी. पुढे नाही शिकला का?
नाही. असं.
असंच आवड नाही. बरं, तू इतर वेळेला काय करतो शेती सोडून?
आंबा शेती आणि बांधकाम.
मग तुझा एक्सपिरियन्स काय यावेळेला? आंब्याचं वगैरे नुकसानच झालं ना पाऊस लवकर पडल्यामुळे?
नुकसानच झालं. पाऊस लवकर पडल्यामुळे सगळे आंबे खराब झाले.
अच्छा अच्छा. मग तू कुठल्या वाडीत राहतो तिकडे?
शेंडिंगला. जागा दिली. शिवार आंबे.
जाकादेवी, शिवाय आंबेऱ्यामधून येतोस तू?
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. आणखी काय तुला सांगायचंय काय मला सबस्क्रायबर्स ना?
ते
नाही.
या पावसाबद्दल, लवकर पाऊस पडला त्याच्याबद्दल, नुकसानीबद्दल काय सांगायचं तर सांग.
गावकडची जावई आहे.
नाही.
<laughs> लाजतो. काय म्हणताय? काय पाहिजे?
हो, काय नाही बाबा.
नाही, काय पाहिजे सांगा.
काय.
<laughs> काय पाहिजे सांगा, आम्ही देतो. शुभम.